मागील अनेक वर्षापासून श्रीवर्धन तालुक्यातील गालसुरे काठी ग्रामस्थांकडून गाव शेजारी नदीच्या पुराच्या पाण्याबद्दल उपाययोजना आणि रस्ता याबद्दल स्थानिक प्रशासन आणि स्थानिक नेते यांच्याकडे वारंवार मागणी केली जात आहे. मात्र याकडे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. पावसात या नदीला सतत पूर येत असतो आणि नदी शेजारील शेतीचे नुकसान होत असते. आधीचे स्थानिक शेतकऱ्यांनी होणाऱ्या नुकसानीमुळे आणि शासनाच्या दुर्लक्षतेमुळे शेताकडे पाठ फिरवली आहे. येत्या काळात यावर उपाययोजना काहीच झाली नाही तरी आम्ही रोजगारासाठी करायचे तरी काय, असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये उभा राहिला आहे. नदीच्या पाण्यामुळे गावच्या मुख्य रस्त्यावर दोन ते तीन फुटापर्यंत पाणी साचते आणि गावचा संपूर्ण पूर्णपणे संपर्क तुटतो. नागरिकांना अतिदक्षतेच्या काळात आणि शेतकऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. शाळकरी मुलांचे सुद्धा यात नुकसान होत आहे. गावच्या याच मुख्य रस्त्याला लागूनच उच्च दाबाच्या वीज वाहिनीचे पोल आहेत. त्यामुळे काही जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासन नक्की याचीच वाट बघत आहे का, असा रोखठोक सवाल स्थानिक नागरिक करत आहे. प्रशासनाला नम्र विनंती आहे की या गोष्टीकडे ताबडतोब लक्ष देऊन उपाययोजना करण्यात यावी.